मंगळावरनं कोणत्या गोष्टीचा विचार होतो तर ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितलंय की सत्वम रोग गुणानुजा वनिसुतान ज्ञातिम धरा सुनुना असं सांगितलंय. तर सत्व म्हणजे पराक्रमाचा विचार, एखाद्या व्यक्तीमध्ये पराक्रम, धाडस, साहस किती आहे. नंतर रोगराई, त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कुठले रोग होणार आहेत, गंभीर आजार होणार आहेत का नाही याचा विचार सुद्धा मंगळावरनं होतो. गुण अनुजान म्हणजे भाऊ बहीण त्यांचं सौख्य किती मिळणार आहे त्याचा विचार सुद्धा मंगळावरून होतो. नंतर ज्ञाती म्हणजे समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचं स्टेटस कसं राहणार आहे, एखादी व्यक्ती गुणी आहे का अवगुणी आहे इत्यादी प्रकारचा सर्व विचार हा मंगळावरनं केला जातो. त्याच्यात प्रामुख्याने आपल्याला जे बघायचे ते म्हणजे कोणतेही गंभीर आजार त्या व्यक्तीला पुढे होणार नाहीत ना, याच्यासाठीच हा मंगळ दोष बघत असतात. तसंच वैवाहिक जीवनामध्ये पुढे जाऊन तीव्र असंतोष निर्माण होणार नाहीये ना, घटस्फोट होणार नाहीये ना, विदुरत्व वैधव्य येणार नाही ना इत्यादीसाठी सुद्धा मंगळ दोषाचा विचार होतो.